New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी नजीक कबनूर इथं कबनूर रुई मार्गावर heritage lodging and farm house आहे. या ठिकाणी संतोष पाटील हा लॉजिंगच्या नावाखाली पंकज चव्हाण याच्या माध्यमातून वेश्या व्यवसाय चालवत असल्याची माहिती कोल्हापूर पोलिसांच्या पथकास मिळाली. त्यानुसार पथकानं शनिवारी सायंकाळी छापा टाकला. त्या ठिकाणी वेश्या व्यवसाय सुरू असल्याचं स्पष्ट झालं. यावेळी केलेल्या चौकशीत संतोष पाटील हा बेकायदेशीरपणे वेश्या व्यवसाय चालवत असल्याचं माहीत असतानाही अमित देमन्ना यांनी स्वतःच्या मालकीचा लॉजिंग व्यवसाय संतोष पाटील याला दिल्याची माहिती समोर आली. या कारवाईवेळी दोन महिलाही मिळून आल्या. कारवाईत पोलिसांनी रोख चार हजार सहाशे चाळीस रुपये, रजिस्टर, तीन मोबाईल, वाहन यासह एक लाख तीन हजाराचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी अश्विन डुनुंग यांच्या फिर्यादीनुसार दलाल पंकज चव्हाण, लॉज चालक संतोष पाटील, व्यवस्थापक नेमिनाथ आवटे आणि लॉजचा मूळ मालक अमित देमन्ना या चौघांच्या विरोधात अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियमानुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय.